Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो, मी सादिक शाह, Badnera mandal News चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. NEET-पेपर लीक, केंद्र सरकार विरोधात आझाद समाज पार्टीचे राजकमल चौक येथे विरोध प्रदर्शन. गैरप्रकारामुळे यू जी सी नेट परीक्षा रद्द झाली असली तरी या परीक्षेतील गैरप्रकाराबाबत जे प्रकार उघडकीस येत आहेत त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ होत आहे. देशातील चोवीस लाख विद्यार्थ्यांचा सरकारवर विश्वास आहे की आमचे भविष्य खराब होऊ नये. तपास यंत्रणा या प्रकरणात लक्ष घालत असल्याने त्यात भाजप नेत्यांचा सहभाग दिसत आहे. यात मोदी सरकार आणि भाजपच्या कार्यकर्त्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त होत आहेत. केंद्र सरकार याबाबत मौन बाळगून असल्याचे दिसून येत आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यावर शंका निर्माण होत आहेत. देशात ठिकठिकाणी विद्यार्थ्यांनी भाजप सरकारच्या विरोधात निदर्शने केली, मात्र पोलिसांकडून हे आंदोलन चिरडले जात आहे. आझाद समाज पक्षाचा याला तीव्र विरोध आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याची आम्ही मागणी करतोय. आज आझाद समाज पक्षाच्या वतीने अमरावती येथील राजकमल चौकात केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत करून प्रामाणिकपणे अभ्यास करतात. अशा परिस्थितीत परीक्षेचा पेपर फुटणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. हा प्रामाणिक कष्टकरी मुलांच्या भवितव्याशी खेळ आहे. सरकारने या प्रकरणी गांभीर्याने कारवाई करावी आणि शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा, असे आझाद समाज पक्षाचे प्रदेश प्रवक्ते किरण गुळदे यांनी सांगितले. अमरावती येथून प्रतिनिधी सादिक शहाची रिपोर्ट, कॅमेरामॅन साजिद शहासह. पाहत रहा Badnera mandal News चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण हे सरकार जेव्हा परीक्षा येते त्यावेळेस पेपर लीक होते, पेपर फुटल्या जाते, गरिबाच्या लेकराचं पूर्ण आयुष्याचं आयुष्य बर्बाद होते, एक एक वर्षाचं आयुष्य त्यांच्याशी खेळल्या जाते. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पण या पैसेवाल्यांना, ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. पण आज आपण विचार करा, अरे ज्या ज्या विद्यार्थ्याच्या भरोशावर, ज्या युवकाच्या भरोशावर हा देश उभा आहे, त्यांच्याशी जर तुम्ही खिलवाड केला, त्यांच्यासाठी तुम्ही जर आत्मघात केला तर निश्चितच तुम्हाला याचा मुआवजा भोगावा लागणार आहे. आज आपण पाहतो
आता तोंडाशी आलेला परीक्षेचा वेळ ज्यावेळेस परीक्षा रद्द केली जाते आणि त्यामध्ये भ्रष्टाचार केला जातो, तर खऱ्या अर्थानं मला वाटतं की हा भ्रष्टाचार नसून युवकांच्या जीवनाशी केलेला खेळ आहे. युवकांच्या अभ्यासाशी, युवकांच्या त्यागाशी हा त्यांच्या आयुष्याशी खेळ खंडोबा चालवला आहे. म्हणून अमरावतीतील
अरे इन्कलाब जिंदाबाद, अरे.
छात्र एकता जिंदाबाद. अरे, भगत सिंह के देश में जात पात धर्म का झगड़ा नहीं.